बीज पेरायचं काम भाजपाने चालू केलेलं आहे. घरभेदीपणा कसा करता येईल आणि घराघरामध्ये भांडणं कशी लावता येतील, घरफोडी कशी करता येईल, अशा दुष्ट विचाराने सध्या भारतीय जनता पक्षाचे हे रावणाची अवलाद ही एवढी फोफावलेली आहे, एवढी फोफावलेली आहे. आणि तुम्ही शरद पवार साहेबांच्या या एवढ्या 85 वर्षाच्या एक राष्ट्रीय स्तरावरच्या नेतृत्वाच्या घरच्या लोकांना फोडताय की ज्यांच्यावर तुम्ही 8 दिवसापूर्वी 70,000 कोटीचा आरोप केला होता आणि नॅशनल करप्ट पार्टी म्हणून त्यांचा उल्लेख केला होता, त्यांना तुम्ही घेता आणि त्यांना उपमुख्यमंत्रीपद देता. पण ज्या शरद पवार साहेबांनी देशामध्ये कृषी क्रांती केली, कृषी क्रांती करण्याचं पहिलं पाऊल देशाच्या केंद्रीय नेतृत्वामध्ये बसून, केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये बसून जर कोणी केलं असेल, स्वामीनाथन आयोगाची निर्मिती कोणी केली असेल, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी कॅबिनेटमध्ये कोणी मंजूर केल्या असतील, तर ते करण्याचं पुण्यकर्म माननीय शरद पवार साहेबांनीच केलेलं आहे. आणि म्हणूनच या देश पातळीमध्ये शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष किती फोडला तर देशातल्या लोकांना माहिती आहे. फोडणाऱ्यांना किती फोडलं तरी सुद्धा बरसणाऱ्या पावसामध्ये उभं राहून आपल्या एका सामान्य मित्र ज्या वेळेला लोकसभेच्या पोटनिवडणुकीला उभा राहिला, त्याच्या प्रचारासाठी ज्या वेळेला पवार साहेब गेले, धोधो पाऊस वाहत होता, पण पवार साहेबांनी पावसाची किंमत केली नाही, आपल्या मित्राच्या मैत्रीची कदर केली आणि म्हणून भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला गाडलं आणि श्रीनिवास पाटील साहेबांना निवडून आणलं. असं हे नेतृत्व शरद पवार साहेबांचं. आणि आमचं उद्धवजींचं तसंच आहे, साधा सरळ माणूस, फोडायचे एवढे फोडले एवढे फोडले, आम्हाला आता काय वाटतच नाही. बातमी आली हा फुटला, आम्ही आनंद व्यक्त करतो, बरं झालं एक बॅच गेले, म्हणजे उद्या फुटणार ते आता फुटले. फुटणाऱ्यांची काळजी करायची नाही बाबा. आज मगाशी संदेश तुम्ही सांगितलं की आज सुद्धा ह्या जिल्ह्यामध्ये काही दिवसापूर्वी तुम्ही आम्ही सगळेजण म्हणत होतो आपलं काय राहिलंय, एनसीपीचं काय राहिलंय. पूर्वी काही जण टीका करायचे, म्हणजे माझे विठ्ठल डांटस, प्रसाद रेगे आणि अमित, आम्ही पूर्वीपासूनचे मित्र. माझ्या पहिल्या टर्ममध्ये पण दिल्लीच्या घरी यायचे ते आणि एक आनंद वाटायचा, आपले माणसं आपल्या माणसाच्या घरी येऊन राहतात, पक्ष कोणता असो नसो.
पण एक ठराविक हाताच्या बोटावर मोजणारी मंडळी होती. पण आज या निवडणुकीमध्ये एनसीपीचं जे रूप आहे, एनसीपीच्या कार्यकर्त्यांची ताकद आहे, ही आजच्या कार्यकारिणीच्या माध्यमातून पत्रकारांना सुद्धा दिसून येईल. पण दीपक केसरकर गेले काय, अजित पवार गेले काय, ह्या सगळ्यांनी आपल्या विसर्जनाचे पाऊल टाकायला सुरुवात केलेली आहे. आपल्याला भविष्यकाळ लक्षात ठेवा, सत्याने चालणाऱ्यांना भविष्यकाळ मजबूत आहे. अधर्माचा नाश होणार म्हणजे होणारच. किती देवाचं नाव घ्या, किती साईबाबांचं नाव घ्या. मला ज्यावेळेला मी सावंतवाडीमध्ये आलो त्यावेळेला मी आता नाव सांगणार नाही, पण माझे एक आदरणीय व्यक्तिमत्व जे आहेत त्या आदरणीय व्यक्तिमत्वाने सांगितलं की काही करा विनायकराव, पण सावंतवाडीत गेलात की त्याच्या म्हणजे मुठीतलं काय खायचं नाही, त्याच्या घरातलं सुद्धा खायचं नाही. हा माणूस देवाच्या नावावर जडीबुटी करण्यामध्ये बाप आहे. आणि प्रवीण भाई आजही मी ते पाळलेलं आहे, आजही पाळलं आहे, म्हणून आपण तुम्ही आम्ही एकत्र राहिलेलो आहोत. ज्याने ज्याने खाल्लं, एका मी पालीच्या माणसाला इथे सांगितलं होतं की बाबा हा माझा अनुभव आहे, तुम्ही पण पाळा. एकदा गेले, खाल्लं हे शेवया आणि रस, 8 दिवसात गेले हो पळून, 8 दिवसात गेले पळून. तर अशी ही बेईमान लोकांची अवलाद ज्या ज्या भागामध्ये आहे ना त्या भागामधल्या निष्ठावंतांची कदर करणारे आपलं नेतृत्व आहे दोन्ही तिन्ही पक्षाचं, हे आपलं भाग्य आहे. त्यामुळे आज ना उद्या आपला भविष्यकाळ उज्ज्वल आहे आणि मग त्याची सुरुवात लोकसभेच्या निवडणुकीपासून करायची आहे. किंवा लोकसभा निवडणूक करून थांबायचं नाही आपल्याला. येणाऱ्या विधानसभा, येणाऱ्या जिल्हा परिषदा, पंचायत समिती, नगरपालिका ते ग्रामपंचायत या प्रत्येक निवडणुकीमध्ये आघाडी असलीच पाहिजे आणि एकमेकाला समजून घेऊन चाललं पाहिजे. हट्टीपणा कोणाचा चालणार नाही, हे आदेश आम्ही आमच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा दिलेले आहेत. आमचे संपर्क अरुणभाई दोधवडकर आहेत, दोन्ही जिल्हा प्रमुख आहेत, यांनी सुद्धा तशा सूचना खालच्या लोकांना दिलेल्या आहेत. परंतु आज आघाडीच्या माध्यमातून हा जो सकारात्मक वातावरण तयार करण्यामध्ये जो पुढाकार एनसीपी असेल, काँग्रेस पक्ष असेल, आप पक्ष असेल, या सर्व पक्षांनी घेतलेला आहे, त्याबद्दल मी मनापासून आपले आभार मानतो. फार काही बोलत नाही, एक पुन्हा एकदा शब्द देतो की आज सुद्धा आम्हाला मोठेपणाची घमेंड बिलकुल नाही आहे, अजिबात नाही मोठेपणाची घमेंड. आणि जे जे कोण बोलवतात ना, वेळात वेळ करून जाण्याचा प्रयत्न करतो. सकाळी देवपूजा वगैरे झाली की 10 वाजता बाहेर पडतो, तर रात्री 2 वाजेपर्यंत माझा प्रवास चालू असतो.
कोणाचं लग्न असतं, कोणाचा बारसा असतो. आत्ताच येता येता एका आमच्या राजापूरच्या एका कार्यकर्त्याने फोन केला, म्हणाले माझ्या नातीचा बारसा आहे, तुम्हाला यायलाच पाहिजे 26 तारीखला. मी म्हटलं 26ला नाही आलो तर 27ला नक्कीच येणार. फक्त वेळेचं बंधन असतं. एवढ्या मोठ्या मतदारसंघामध्ये फिरत असताना दिलेल्या वेळेवरच येता येणं शक्य होत नाही. परंतु कोणी जरी व्हॉट्सअप मेसेज केला, कोणी जरी फोन केला, सगळे फोन जरी उचलले नाही, ते येणाऱ्या प्रत्येक व्हॉट्सअप मेसेजला माझं रिप्लाय जातोच जातो. तुम्हाला सुद्धा कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना माझी एकच विनंती आहे, खासदार म्हणून तुम्ही आणि मी याच्यामध्ये अंतर ठेवू नका, अजिबात ठेवू नका. माझ्या घरी सुद्धा कोणत्या धर्माचा हो, कोणत्या जातीचा हो, त्यांना जे अन्न देतो तेच अन्न मी खात असतो. त्यामुळे दुजाभाव तर मुळीच नाही. परंतु आघाडीच्या घटक पक्षांच्या माध्यमातून सांगायचं जर झालं तर आघाडीचा प्रत्येक घटक पक्षाचा प्रत्येक पदाधिकारी हा यशाचा मानकरी असणार आहे, यशाचा तो दावेदार असणार आहे, यशाचा तो भागीदार असणार आहे. म्हणून
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.